द्राक्ष बागायतदार मित्रांनो नमस्कार. आज आम्ही वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे राजेंद्र देसाई यांच्या द्राक्षबागेत आलो आहे आणि हा जो प्लॉट आपण पाहतोय तो युरोप एक्सपोर्ट आहे मित्रांनो, आणि अतिशय सुंदर असा प्लॉट हा बनलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याकडूनच किती वर्षे त्यांच्या शेतात ही टेक्नॉलॉजी वापरत आहेत आणि त्यांना वेगळे वेगळे काय अनुभव आलेत. नमस्कार.
नमस्कार.
जरा सांगा, ह्या वर्षी तुम्हाला काय अनुभव आला आपल्या केरन टेक्नॉलॉजीमुळं?
या वर्षी काय बॉस बॉब वापरल्यामुळं मालाची फुगवण चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
हं. हं.
नव्वद रुपये किलोनं दिला आहे हा प्लॉट.
नव्वद रुपये किलोप्रमाणे हा एक्सपोर्टला माल दिला आहे का?
हा.
कोणता एक्सपोर्ट आहे हा?
ही निमसोडच आहे.
आपण एक्सपोर्ट म्हणजे युरोप एक्सपोर्ट का?
Europe Europe export.
Europe export आहे. बरं बरं ठीक आहे. अच्छा, तर आता ही जी फुगवण वगैरे बघितली आता, तर हा संपूर्ण तुम्ही म्हणजे त्याला कोटिंग केलं आहे असं कागदाचं, हां, जे बघतोय आपण इथं सध्या असं पूर्ण कोटिंग केलेलं आहे. तर आता ह्या प म्हणजे ह्या प्लॉटमध्ये किती अंदाजे माल निघू शकतो?
सात ते आठ टन माल निघाल युरोप.
सात ते आठ माल निघू शकतो युरोपचा. बरं, आता शिवाय तुमचे बाकीचे पण सगळे प्लॉट गेलेत ना?
होय.
अच्छा, आता त्या त्या प्लॉटमध्ये नवीन वर्षाचा पण प्लॉट एक होता.
नवीन वर्षाचा अनुष्का एक प्लॉट होता.
हां, त्यात किती झाडं किती माल निघाला?
त्यात एक हजार झाडात दोन हजार पेटी माल निघाला पहिल्या वर्षी.
पहिल्याच वर्षी माळा मांडावर ते.
हा.
अच्छा, आणि आता हे बाकीचं तुम्ही सगळा प्लॉट जाऊन आता हे एक युरोपचा शेवटचा प्लॉट राहिला ह्यो.
शेवटचा प्लॉट.
तर काय अंदाज आहे किती झाडं ती?
सातशे वीस झाड आहेत.
सातशे वीस झाडं किती टन माल निघेल?
सात ते आठ टन निघाल.
सात ते आठ टन माल निघेल युरोपचा.
हा, युरोप.
अच्छा, बरं. एकूण ह्या वर्षी एक बागांचा जो खर्च आहे तो खर्च तुमचा कसा राहिला यावर्षी?
ह्या वर्षी एकदम खर्च कमी होता, एकदम कमी होता.
कमी राहिला खर्च. बरं, रासायनिक खतावर किती खर्च केला आहे वर्षापेक्षा?
रासायनिक खतावर वीस टक्के.
वीस टक्के खर्च केला आहे. बरं, औषधं वगैरे?
औषधाचा पण काही जास्त खर्च आला नाही यावर्षी.
बरं, तो पण कमी आला आहे खर्च.
हम्म.
बरं, आता शिवाय तुमच्या बागेत आता बघतोय आपण कॅनॉपी पण भरपूर चांगला आहे का नाही?
होय.
अच्छा, तर मग किती वर्षापासून तुम्ही तुमच्या बागेत टेक्नॉलॉजी वापरत आहे?
ही दहा वर्ष झाली की आता.
द्राक्षबाग टेक्नॉलॉजी वापरत आहे, लगातार वापरत आहे की नाही?
होय होय होय.
अच्छा, ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या ह्या द्राक्ष पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमचे द्रा आमच्या कंपनीकडून आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.